H M Ghatmatha news.
Shri Ramnavami निमित्त रक्तदान शिबिर. सावळज येथे श्री रामनवमी निमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. प्रकाश बापू पाटील ब्लड बँक सांगली रक्तपेढीस ब्लड बॅग्ज देण्यात आल्या. याचे आयोजन गणेश चिवटे, सुदेश बुदवले, आकाश शेटे, सोन्या सावंत व अमोल लिगाडे यांचेकडून करण्यात आले. तसेच रक्तदात्यांना श्री रामनवमी समिती सावळज यांचेकडून आकर्षक भेटवस्तूही देण्यात आल्या. एकावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान झाल्यानंतर श्री रामनवमी समिती सावळज नावे प्रशस्तीपत्र व ट्रॉफी देऊन अभिनंदन करण्यात आले. पाच वाजल्यानंतर भव्य दिव्य अशी जंगी मिरवणूक काढण्यात आली. श्री राम प्रतिमा व श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रतिमा रथात ठेवून मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक धर्मवीर चौक सावळज ते राजे उमाजी नाईक चौक सावळज, नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कमान सावळज व व तिथून श्री सावळसिद्ध मंदिर समोर अशी रीतिरिवाजाने मिरवणूक अतिशय योग्य पद्धतीने आचारसंहितेच्या नियमांचे पालन करून काढण्यात आली.
H M Ghatmatha news.